नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के बी के या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी आणि फेब्रुवारी असे दोन प्रकारचे व्हिडिओ बनवलेले आहे, जे की जानेवारी दोन हजार चोवीसचं करंट अफेअर त्या ठिकाणी कव्हर केलेलं आहे, त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं करंट अफेअर त्या ठिकाणी कव्हर केलेलं आहे. त्या दोन्ही व्हिडिओच्या लिंक ज्या आहे ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही ते दोन व्हिडिओ बघून घ्या. त्यानंतर हा तिसरा व्हिडिओ बघा. तर हा तिसरा व्हिडिओ आहे मार्च दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडीवर, जे की तुम्हाला आगामी दोन हजार चोवीसमध्ये ज्या काही इम्पॉर्टंट एक्झाम होणार आहे, जे की सगळ्या एक्झामसाठी तुम्हाला हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे. दोन हजार चोवीसच्या जे चालू घडामोडी मार्च महिन्यातल्या हे आपण कव्हर करणार आहे. येणारी कोणती पण एक्झाम असो, टी सी एस न टी सी एस बघा, खास करून टी सी एस या ठिकाणी टी सी एसचा विचार करा. बघा, टी सी एस काय करतं माहिती आहे का? आता बी एम सीची वगैरे एक्झाम झाल्या, टी सी एस काय करतं, एका वर्षाच्या जुन्या एक चालू घडामोडी विचारतं. म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये तुमची एक्झाम होईल ना, तर दोन हजार चोवीसच्या त्या काय करणं माहिती आहे का, चालू घडामोडी टी सी एस या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के विचारतं, म्हणजे विचारतं. तुम्ही जर बघितले दहा हजार प्रश्न या ठिकाणी करंट affairs जर विचारण्यात येते, कोणत्या बी एका एखाद्या एक्झामला दहा प्रश्न आले तर त्यातले सहा ते सात प्रश्न हे हे जे राहते हे दोन हजार चोवीसच्या करंट अफेअरवर राहणार म्हणजे राहणार, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं खूप इम्पॉर्टंट होणार हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आणि जास्त प्रश्न नाही, पन्नासच प्रश्न आहे. एका महिन्यात किती दररोज जर आपण एका पर एका महिन्यात तीस दिवस राहतात आणि तीस दिवसामध्ये आपण टोटल पन्नास प्रश्न बनवले, म्हणजे जास्त काही मोठा व्हिडिओ नाही, तर दहा ते पंधरा मिनिटाचा व्हिडिओ होईल. आणि तुमचं या ठिकाणी जे काही करंट अफेअरचा सेक्शन राहतो मार्च महिन्यातला, तो या ठिकाणी कंप्लीट होणार आहे. तर चला, तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. त्या अगोदर जे बी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असाल तर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, घंटेचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. ज्यावेळेस मी आता नेक्स्ट व्हिडिओ एप्रिल महिन्याचा टाकेल तर त्यावेळेस तुमच्यापर्यंत ते नोटिफिकेशन पोहोचून जाईल. तर ह्या ठिकाणी प्रश्न क्रमांक बघा पहिला, ह्या ठिकाणी तुमच्यासमोर जे प्रश्न क्रमांक पहिला बघा, सुनील मित्तल यांनी कोणत्या देशाचा नाईटहूड के ई बी या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं? बघा, सुनील मित्तल यांना कोणत्या देशाचा सन्मान भेटलेला आहे, जो की त्या सन्मानाचं नाव आहे नाईटहूड के ई बी, तर त्यांना भेटलेला आहे ब्रिटन या देशाचा सन्मान भेटलेला आहे. नाईटहूड के ई बी हा सर्वोच्च सन्मान सुनील मित्तल यांना भेटलेला आहे ब्रिटन देशाचा. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक या ठिकाणी समोर बघायचा आहे तुम्हाला, प्रश्न क्रमांक या ठिकाणी दोन नंबरचा आहे तुमच्यासमोर. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी I N S Jatayu हे हवाई तळ उभारण्यात येणार आहे? कोणत्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे? तर लक्षद्वीप या ठिकाणी I N S Jatayu हे विमानतळ हवाई तळ उभारण्यात येणार आहे. जटायू हे तुम्हाला माहिती आहे, रामायणामध्ये तुम्हाला माहिती आहे जटायू या पाखराचं नाव जटायू, जटायू पाखरू आहे बघा रामायणामध्ये. त्या तर ते लक्षद्वीप या ठिकाणी म्हणजे त्या पाखरावरून ह्या जे हवाई तळाचं नाव ठेवण्यात आलेलं आहे. आणि हे जटायू हवाई तळ कुठं राहणार आहे? लक्षद्वीप या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे तीन नंबरचा, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक करणारा जॉन निकोल इटन हा खेळाडू कोणत्या देशाशी संबंधित आहे? विचारू शकते जॉन निकोल इटन हा कोणता खेळ खेळतो? तर हा क्रिकेट खेळ खेळतो. आणि तो कोणत्या देशाचा आहे रे? तर तो आहे नामिबिया या देशाचा आहे. कोणत्या देशाचा आहे? नामिबिया या देशाचा आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक या ठिकाणी बघा चार नंबरचा आहे तुमच्यासमोर, प्रो कबड्डी लीग सीझन दहाचा विजेता संघ कोण आहे? प्रो कबड्डी लीग सीझन दहा याचा विजेता संघ कोण ठरलेला आहे? तर पुणेरी फलटण हा याचा विजयी विजेता संघ ठरलेला आहे, पुणेरी फलटण. पर्याय क्रमांक एक नंबरचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच आहे, N S G national security गार्डच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर नलिन प्रभात यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे एन एस जी महासंचालकपदी. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक सहा नंबरचा बघा या ठिकाणी, गोवा ते मॉरिशस प्रवास करणाऱ्या कोणत्या जहाजावर नौदलातील पूर्ण महिला स्टाफ कार्यरत आहे? स्टार करा या प्रश्नाला, विचारणार म्हणजे विचारणार. गोवा ते मॉरिशस प्रवास करणारे एक जहाज आहे, त्यावरती पूर्ण नौदलातील पूर्ण महिला स्टाफ त्या ठिकाणी कार्यरत करतो, एकही पुरुष त्या ठिकाणी नाही. तर हा तर ह्या जहाजाचं नाव काय आहे? तर ह्या जहाजाचं नाव आहे तारिणी. काय नाव आहे रे? तारिणी. पर्याय क्रमांक बी नंबर त्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे सात नंबरचा, कोणत्या राज्यात आढळलेल्या गोगलगायच्या नवीन प्रजातीचे नाव द्रौपदी मुर्मू यांच्या नावावर ठेवलेलं आहे? बघा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नावावर एका गोगलगाईचं नाव ठेवलेलं आहे. आणि तर ही जी गोगलगाय ही आढळलेली होती ओडिशा या राज्यात. कोणत्या राज्यात रे? ओडिशा. I am P प्रश्न, याला बी स्टार करा. ही खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. हे प्रश्न तुम्हाला वारंवार मी सांगतोय की याला वाचून काढा. याची पण पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देतो, त्या ठिकाणून तुम्ही हे डाउनलोड करून घ्या आणि परत एकदा वाचा. दोन तीन वेळेस वाचल्यानंतर तुमच्या लक्षात एकदम परफेक्ट बसून जाईल. त्यानंतर आठ नंबरचा प्रश्न या ठिकाणी, संसद सुरक्षा प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? संसद सुरक्षा प्रमुख तर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अनुराग अग्रवाल याची संसद सुरक्षा प्रमुख म्हणून नियुक्त करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक ए नंबर त्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रश्न क्रमांक आहे नऊ नंबरचा, देशाचे नवीन लोकपालपदी म्हणजे देशाचे लोकपालपदी कोण कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? देशाचे नवीन लोकपाल कोण आहे रे? तर ते आहे एम ए खानविलकर. कोण आहे रे? एम ए खानविलकर हे देशाचे नवीन लोकपाल म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे खानविलकरांची. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक या ठिकाणी दहा नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, जगातील जगातील एकमेव वैदिक घड्याळाचे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते म्हणजे उद्घाटन झालेले आहे. तर जी ही जगातील एकमेव वैदिक घड्याळ आहे, तर ही कोणत्या शहरात नरेंद्र मोदींनी ह्या घड्याळीचं उद्घाटन केलेलं आहे? तर उज्जैनमध्ये उद्घाटन केलेलं आहे. कोणत्या ठिकाणी? उज्जैनमध्ये, यू पीमध्ये उज्जैन या ठिकाणी नरेंद्र मोदींनी देशात जगातील पहिली जैविक घड्याळीचं उद्घाटन केलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा आहे तुमच्यासमोर, समुद्र लक्ष्मण हा युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान झालेला आहे? स्टार करा याला, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. समुद्र लक्ष्मण हा हा जो युद्ध सराव आहे हा झालेला आहे भारत आणि मलेशिया या दोन देशामध्ये. पर्याय क्रमांक बी नंबर त्याचं बरोबर उत्तर आहे, भारत आणि मलेशिया या दोन देशामध्ये युद्ध सराव झालेला आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक बारा नंबरचा, शाहबाज शरीफ हे पाकिस्तानचे कितवे पंतप्रधान ठरले आले ठरलेले आहे? कोण रे? शाहबाज शरीफ. विचारू शकते पाकिस्तानचे पंतप्रधान कोण आहे सध्या, तर शाहबाज शरीफ हे पाकिस्तानचे पंतप्रधान आहे. आणि ते कितवे पंतप्रधान म्हणून ठरलेले आहे? तर ते पाकिस्तानचे चोवीसवे पंतप्रधान आहे पदानुसार बरं का. हे चोवीसवे म्हणजे पहिल्यांदाच बनलेले आहे शाहबाज शरीफ हे. आणि हे कितव्या क्रमांकाचे पंतप्रधान आहे? चोवीसव्या क्रमांकाचे पंतप्रधान आहे. त्यानंतर सुमन कुमारी हे रिकामी जागा देश दलातील पहिल्या महिला स्नायपर ठरलेल्या आहे. तर सुमन कुमारी ह्या कोणत्या दलातील पहिल्या महिला स्नायपर ठरलेल्या आहे? तर त्या ठरलेल्या आहे B S F, border security force. काय रे, बी एस एफचं लॉंग फॉर्म आहे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स. यानंतर प्रश्न क्रमांक आहे चौदा नंबरचा. बघा सेक्स्टोर्शन, बघा सेक्स्टोर्शन तसेच फ्रॉड कॉल्स, बघा सेक्स्टॉर्शन तसेच फ्रॉड कॉल्सपासून बचाव करण्यासाठी सरकारने कोणती योजना लॉन्च केलेली आहे? याला पण स्टार करा बाबा, या प्रश्नाला विचारण्याची दाट शक्यता आहे. तर ही जी योजना आहे म्हणजे ह्या योजने लॉन्च केलेली आहे, तर बचाव करण्यासाठी कोणती योजना लॉन्च केलेली आहे, तर योजनेचं नाव सांगितलेलं आहे. तर ही भक्षू योजना आहे. कोणती योजना आहे रे? सेक्स्टॉर्शन आणि फ्रॉड कॉल्सपासून बचवण्यासाठी एक योजना लॉन्च केलेली आहे भक्षू. लक्षात ठेवायचं आहे. पर्याय क्रमांक बी नंबर त्याचं बरोबर उत्तर आहे. नाही नाही चौदाचं नाही, बी ना करू, ह्या ठिकाणी चुकलेलं आहे. एक मिनिट, याचं मला तर वाटतं I think हे नाही उत्तर याचं. ह्याचं उत्तर चक्षू आहे बघा. पर्याय क्रमांक सी नंबरचं बरोबर आहे, चक्षू, सी सी लक्षात ठेवा, चक्षू. पर्याय क्रमांक सी नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर महिलांना गर्भपाताचा घटनात्मक, चौदा नंबर पंधरा नंबरचा प्रश्न आहे, महिलांना गर्भपाताचा घटनात्मक अधिकार देणारा जगातील पहिला देश कोणला ठरलेला आहे? अबॉर्शन, महिलांचं अबॉर्शन करण्यासाठी घटनात्मक दर्जा अधिकार दिलेला आहे, तर तो देश ठरलेला आहे कोण रे? फ्रान्स हा देश ठरलेला आहे. कोणता देश रे? फ्रान्स देश ठरलेला आहे, ज्यांनी महिलांना गर्भपाताचा घटनात्मक संविधानिक अधिकार दिलेला आहे. जगातील कोणता देश ठरलेला आहे मग पहिला? फ्रान्स. त्यानंतर शाळामध्ये ए आय, म्हणजे ए आयचं काय रे, सगळं आता ए आयचा जमाना आलेला आहे, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे शाळामध्ये ए आयचा वापर करणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर ते ठरलेले आहे केरळ राज्य. बघा केरळ शिक्षणाच्या बाबतीत पुढे आहे आणि त्यांनी स-, सर्वप्रथम ए आयचा यूज जो आहे तो शाळेत शिकण्यासाठी शिकवण्यासाठी केलेला आहे, तर ते राज्य ठरलेलं आहे केरला. त्यानंतर सतरा नंबरचा प्रश्न आहे, देशातील पहिली ॲडवॉटर मेट्रो, बघा ॲडवॉटर सॉरी अंडर वॉटर मेट्रो जगातील, देशातील विचारलं रे, देशातील अंडर वॉटर मेट्रो कोठे सुरू करण्यात आलेली आहे? तर ही कोलकातामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. आणि जर विचारलं नदी जर विचारली तर अंडर वॉटर मेट्रो कोणत्या ठिकाणी, तर कोलकाता या ठिकाणी, पण हुबळी नदीच्या खालून आहे अंडर वॉटर. कोणत्या नदीच्या खालून सुरू करण्यात आलेली आहे? हुबळी नदीच्या काठी, हुबळी नदीच्या खालून अंडर वॉटर मेट्रो सुरू करण्यात आलेली आहे, जी की कोलकाता यात ठीक शहरात आहे. त्यानंतर अठरा नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, या ठिकाणी देशातील पहिल्या अंडरवॉटर मेट्रोचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कधी करण्यात आलेले आहे? तर नरेंद्र मोदींनी सहा मार्च एक दोन हजार चोवीस रोजी ह्या अंडरवॉटर पहिल्या अंडरवॉटर मेट्रोचे उद्घाटन कोलकाता या ठिकाणी केलेलं आहे आणि हुबळी नदीच्या खालून ती जाते, एवढं लक्षात ठेवा फक्त. ब एकोणीस नंबरचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या ए आय शिक्षकीचे रोबोटचे नाव. मी तुम्हाला सांगितलं तर ए आय शिक्षका म्हणजे ए आयचा यूज करणाऱ्या शाळामध्ये पहिला राज्य कोणतं ठरलं आहे? केरला. आणि ती जी ए आय शिक्षिका आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे रोबोट, हिचं नाव काय आहे रे? तर त्या रोबोटचं नाव, त्या शिक्षिकेचं नाव सांगायचं आहे तुम्हाला या ठिकाणी. तर त्या शिक्षिकेचं नाव आहे अरिस, इरिस नाव ठेवा, आयरिस, आयरिस म्हणतात तिला, इरिस केलेलं आहे, आयरिस लक्षात ठेवा, आयरिस, इरिस, आयरिस. आता तुम्ही जर इरिस आयरिस जरी लक्षात ठेवलं तरी पण तुम्ही ह्या ठिकाणी त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर टिक करून येणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे तुमच्यासमोर वीस नंबरचा, भारतातील पहिली पॉड. बघा I am P प्रश्न आहे, I am P भारतातील पहिली विचारलं आहे, जे काही पहिलं राहतं ते I am peach राहतं, कधी लक्षात ठेवायचं. भारतातील पहिली पॉड टॅक्सी सेवा सुरू करण्यात येणार आहे. कुठे सुरू करण्यात आली आहे पहिली पॉड टॅक्सी सेवा? तर ही सुरू करण्यात येणार आहे नोएडा. नोएडा कुठे रे? नोएडा हे उत्तर प्रदेशमध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. नोएडा या ठिकाणी भारतातील पहिली पॉड टॅक्सी सेवा सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न आहे समोर, महाराष्ट्रातील पहिली पॉड टॅक्सी सेवा कुठून को कोठे सुरू करण्यात आली? महाराष्ट्रातील विचारले, बघा हे भारतातील नोएडा सांगायचं आहे आणि महाराष्ट्रातील जर विचारलं तर मुंबई या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे या ठिकाणी बावीस नंबरचा प्रश्न आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे आशियातील आणि आशियातील व भारतातील पहिली सॉरी आशियातील आणि एक मिनिट कमी नाही, आशियातील व भारतातील पहिला डॉल्फिन संशोधन केंद्राचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी झालेले? म्हणजे आशियातील पहिला आणि भारतातील पण पहिला याचं जे डॉल्फिन संशोधन केंद्र आहे तर याचं उद्घाटन कोणत्या ठिकाणी झालेलं आहे? तर याचं उद्घाटन झालेलं आहे पटना या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी? पटना या ठिकाणी. राज्य विचारलं तर बिहार सांगा, राज्य विचारलं तर बिहार, बिहार के जिओलाल. त्यानंतर सव्वीस तेवीस नंबरचा प्रश्न आहे, तीन दिवसीय तीन दिवसीय बघा या ठिकाणी ताडोबा महोत्सव, तीन दिवसीय म्हणजे एक मार्च ते तीन मार्च, एक दोन तीन म्हणजे तीन दिवसीय जो ताडोबा महोत्सव झाला होता दोन हजार चोवीसचा, तर त्याचं आयोजन कोणत्या ठिकाणी झालं होतं? तर त्याचं आयोजन झालं होतं चंद्रपूर या ठिकाणी. पर्याय क्रमांक सी नंबरचं बरोबर आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? चंद्रपूर या ठिकाणी, म्हणून त्याचं आयोजन पण कुठे झालेलं होतं, उद्घाटन पण कुठे झालं होतं? चंद्रपूर या ठिकाणी झालेलं होतं. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे चोवीस नंबरचा, देशातील पहिली अंडरवॉटर मेट्रो कोणत्या नदी खालून धावणार आहे? बघा या ठिकाणी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, जी कोलकाता या ठिकाणी सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी कोलकाता ह्या शहरात हुबळी नदीच्या खालून under metro metro under water metro रेल्वेचं उद्घाटन सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेलं होतं. आणि ही जी अंडर वॉटर मेट्रो आहे ही हुगळी नदीच्या काठून म्हणजे धावणार आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर प पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, स्वतःचे ओ टी टी प्लॅटफॉर्म सुरू करणारे पहिले राज्य काय?
मला कमेंट बॉक्समध्ये सांगा रे, ओ टी टीचा लॉंग फॉर्म काय आहे? ओ टी टी मला पण माहीत नाही ओ टी टीचा लॉंग फॉर्म, पण मला सांगा हा जो प्लॅटफॉर्म आहे हा हे सुरू करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? ओ टी टी प्लॅटफॉर्म. तर हे याचं बरोबर उत्तर आहे केरळने ओ टी टी प्लॅटफॉर्म सुरू केलेलं आहे, पहिलं राज्य ठरलेलं आहे केरला. त्यानंतर सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, एकाहत्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व कोणी केलं? तर बघा सिनी शेट्टी, सनी शेट्टी यांनी सन कोण रे सनी शेट्टी, सिनी सिनी तिचं नाव. एकाहत्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेचे भारताचे एकाहत्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेत भारताचे जे प्रतिनिधित्व आहे ते सिनी शेट्टी यांनी केलेलं होतं. त्यानंतर सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, सी डिफेंडर दोन हजार चोवीस हा युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान झालेला आहे? तर भारत आणि अमेरिकेदरम्यान झालेला आहे सी डिफेंडर दोन हजार चोवीसचा युद्ध सराव. त्यानंतर पंचवीस नंबर अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, डॉक्टर प्रदीप महाजन यांनी कोणत्या वर्षी महाराष्ट्राचा कोणत्या वर्षीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर म्हणजे डॉक्टर प्रदीप महाजन यांना कोणत्या वर्षीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झा करण्यात आलेला आहे? तर त्यांना जाहीर करण्यात आलेला आहे दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार. विचारू शकते कोणाला देण्यात आलेला आहे? डॉक्टर प्रदीप महाजन यांना जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, स्वीडन हा नाटोचा कितवा देश सदस्य ठरलेला आहे? तर नाटोमध्ये किती देश आहे टोटल आता तुम्ही जर प्रेझेंट टाईम जर विचार केला तर नाटोमध्ये टोटल बत्तीस देश आहे आणि बत्तीसवा देश कोणता आहे नाटोचा? स्वीडन. नाटोचा लॉंग लॉंग फॉर्म सांगतो मी तुम्हाला, एक मिनिट हा. नाटो, एक मिनिट, पेन चालला पाहिजे आपल्याला थोडे. नाटो नाटो बघा, हे नाटो नाटो इंग्लिशमध्ये लिहिलं मी याला, हे टी आहे बरं का थोडं बघा या ठिकाणी नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन हा नाटोचा लॉंग फॉर्म आहे. काय रे? नॉर्थ अटलांटिक ट्रिटी, टीचं ट्रिटी ऑर्गनायझेशन. नाटोचा जो स्वीडन आहे हा बत्तीसवा देश सदस्य बनला आहे. त्यानंतर तीस नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी बघा एस आर पीची स्थापना आहे. सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला एस आर पीची स्थापना झालेली आहे. नाईन्टीन नाईन्टी फोर्टी एटला एस आर पीची स्थापना झालेली आहे. तर एस आर पीनं कितवा वर्धापन दिवस साजरा केलेला आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक जे आहे आपलं शहात्तरवा यांनी एस आर पीने सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी शहात्तरवा स्थापना वर्धापन दिवस म्हणून साजरा केला कर केला गे म्हणजे केला त्यांनी. त्यानंतर एकतीस नंबरचा प्रश्न आहे, W P L W P L काय राहतं रे? यामध्ये हॅट्रिक म्हणजे वुमन प्रीमियर लीग, जसं की I P L राहतं, इंडियन प्रीमियर लीग, तसं डब्ल्यू पी एल राहतं. तर डब्ल्यू पी एलमध्ये हॅट हॅट्रिक घेणारी पहिली खे महिला खेळाडू कोण आहे? तर एलिसा पेरी, हां नाही नाही इस्सी वाघ. एकतीस नंबरचं बी नंबरचं बरोबर उत्तर आहे. जी डब्ल्यू पी एलमध्ये पहिली हॅट्रिक घेणारी खेळाडू ठरलेली आहे इस्सी वाघ, लक्षात ठेवा इस्सी वाघ. त्यानंतर बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, स्टॅच्यू ऑफ शौर्य या पुतळ्याची उंची किती आहे? स्टॅच्यू ऑफ शौर्य या पुतळ्याची उंची किती आहे? तर स्टॅच्यू ऑफ शौर्य या पुतळ्याची उंची आहे टोटल एकशे पंचवीस फूट. किती रे? एकशे पंचवीस फूट. स्टॅच्यू ऑफ शौर्य कोणाचा पुतळा आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. स्टॅच्यू ऑफ शौर्य ज्याची की एकशे पंचवीस फूट उंची आहे.
त्यानंतर तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, नुकतेच कितवे ऑस्कर चित्रपट पुरस्कार जाहीर झालेला आहे? कितवा कितव्या ऑस्करचे चित्रपट पुरस्काराचं वितरण झालेलं आहे? तर तेहतीस नंबरचं उत्तर आहे बी नंबरचं, म्हणजे शहाण्णव्या ऑस्कर चित्रपट महोत्सव आहे त्याचं वितरण नेमकं झालेलं आहे दोन हजार चोवीसमध्ये. त्यानंतर कोणत्या जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर असे करण्यात आलेले आहे? सर्वांना माहीतच आहे, अहमदनगर जिल्ह्याचे नाव जे आहे ते अहिल्यानगर ठेवण्यात आलेले आहे. आणि उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव काय ठेवण्यात आलेलं आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा, उस्मानाबादचं नवीन नाव. आणि नुकतंच आता एक प्रस्तावित जिल्हा होणार आहे सव्वीस जानेवारीला, नांदेडमधून एक प्रस्तावित नांदेडमधून एका जिल्ह्याची निर्मिती होणार आहे, त्या जिल्ह्याचं मला नाव सांगा कमेंट बॉक्समध्ये. दोन प्रश्न तुमच्यासाठी मी कमेंट तुमच्यासाठी सोडलेले आहे, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून मला त्याचं उत्तर सांगायचं आहे. त्यानंतर पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यातील वेल्हे, बघा पु पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नामांतर असे होणार आहे. बघा पुणे जिल्ह्यातील जो वेल्हे वेल्हे तालुका आहे याचं नामांतर काय होणार आहे रे? तर याचं नामांतर राजगड हे तालुक्यात होणार आहे. पुणे जिल्ह्यातील जो सध्याचा वेल्हे तालुका आहे त्याचं नाव ठेवण्यात येणार आहे राजगड, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, भारतीय पॅरा ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? कोणाची निवड करण्यात आलेली आहे भारतीय पॅरा ऑलिम्पिक समिती? तर देवेंद्र झांझरिया यांची पॅरा ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, लिमितिये दोन हजार चोवीस. बघा लिमितिये दोन हजार चोवीस हा युद्ध सराव भारत भारत व कोणत्या देशाच्या दरम्यान झालेला आहे? लिमितिये दोन हजार चोवीसचा भारत आणि सेशेल्स या दोन देशाच्या दरम्यान लिमितिये दोन हजार चोवीसचा युद्ध सराव झालेला आहे, युद्धाभ्यास झालेला आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, या ठिकाणी देशातील अठराव्या लोकसभेच्या लोकसभा मतदान किती टप्प्यात होणार आहे? या ठिकाणी विचारलेलं आहे लोकसभा किती टप्प्यात होणार आहे, तर सात टप्प्यात जे आहे ते अठराव्या लोकसभेचं मतदान पार पडले पार पडलेलं आहे. किती? सात टप्प्यामध्ये. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे एकोणचाळीस नंबरचा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल कोणत्या दिवशी जाहीर करण्यात येणार आहे? म्हणजे जाहीर करण्यात आलेला होता, कोणत्या दिवशी जाहीर करण्यात आलेला होता? चार जून दोन हजार चोवीस रोजी दोन हजार चोवीसच्या जी सातवी लोकसभा विधानसभा लोकसभेची निवडणूक होती त्याचा नि निकाल जो आहे तो चार जूनला घोषित करण्यात आलेला होता. त्यानंतर चाळीस नंबरचा नौसेना भवनचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे? नौसेनाचं जे भवन आहे ह्याचं जे उद्घाटन आहे ते आर हरिकुमार यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. त्यानंतर नौसेना भवनचे उद्घाटन कधी झालेले आहे? तर नौसेना भवनचे उद्घाटन करण्यात आलेले आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी. कधी रे? पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी. त्यानंतर बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, या ठिकाणी रिकाम जागानंतर म्हणजे ह्या तारखेनंतर जन्मलेल्या मुलांच्या निवा नावात वडिलांच्या नावाआधी आईचे नाव बंधनकारक करण्यात येणार आहे. कधी रे? तर हे बघा एक मे दोन हजार चोवीस नंतर जेवढे काही मुलं जन्मलेले आहे त्यांच्या त्या त्यांच्या म्हणजे एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या मुलांच्या नावा नावात वडिलांच्या नावाआधी आईचे नाव, म्हणजे पहिलं काय राहणार आहे, पहिलं मुलाचं नाव राहील, त्यानंतर आईचं नाव राहील, त्याच्यानंतर वडिलांचं नाव राहील, त्याच्यानंतर आडनाव राहील, असं म्हणजे एकूण चार नाव दिसेल. पहिल्यांदा काय होतं आहे, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम, म्हणजे या ठिकाणी मुलाचं नाव राजा, या ठिकाणी वडिलांचं नाव आणि या ठिकाणी आडनाव राजा आहे. पण आता ह्या ठिकाणी सेकंड नंबरला राहणार आहे आईचं नाव, एवढं लक्षात ठेवा. तर कोणत्या मुलांच्या जन्माच्या, तर एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या मुलांच्या नावानंतर. त्यानंतर त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे या ठिकाणी, C E A citizen amendment act, बघा सिटीजनशिप अमेंडमेंट ॲक्ट अंमल कायद्याची अंमलबजावणी कधीपासून सुरू झालेली आहे? तर ही झालेली आहे अकरा मार्च दोन हजार चोवीसपासून सी ए एची कायद्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. फायनली तो कायदा आपल्या भारतात लागू झालेला आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याची अंमलबजावणी अकरा मार्च दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेला आहे. त्यानंतर चौवेचाळीस नंबरचा प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या विद्यापीठाने डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ ही मानद पदवी प्रदान केलेली आहे? Doctor civil of doctor civil doctor of civil law ही मानद पदवी कोणत्या विद्यापीठाने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना प्रदान केलेली आहे? तर मॉरिशसचं जे विद्यापीठ आहे डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ ही मानद पदवी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना प्राप्त म्हणजे यांना प्रदान केलेली आहे मॉरिशसच्या विद्यापीठाने. त्यानंतर डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसचे जे सेकंड we दुसरे दोन नंबरचे जे विजेतेपद आहे ते कोणत्या संघाने पटकावलेले आहे? या ठिकाणी ते जे सेकंड नंबरचं विजेतेपद आहे हे पटकावलेलं आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांनी. कोणी रे सेकंड नंबरचं? रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांनी. त्यानंतर प्रश्न क्रमांक सेहेचाळीस नंबरचा बघा, अग्नी फाईव्ह पाच मिसाईल. बघा अग्नी फाईव्ह पाच मिसाईलची स्मारक क्षमता विचारलेली आहे अग्नी फाईव्ह. तर बघा ही जी याची जी स्मारक क्षमता आहे याची स्मारक क्षमता आहे पाच हजार किलोमीटर. अग्नी फाईव्हची स्मारक क्षमता किती आहे रे? पाच हजार किलोमीटर. त्यानंतर फाईव्ह किलोमीटर नाही पाच हजार किलोमीटर, पाच हजार किलोमीटर लक्षात ठेवा, पाच हजार किलोमीटर या ठिकाणी ऑप्शन सी नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न, सेहेचाळीस झाला, सत्तेचाळीस नंबरचा आहे, किशोर मकवाना यांची कोणा कोणत्या आयोगाच्या अध्यक्षपदी निवडणूक करण्या म्हणजे निवड करण्यात आलेली आहे? किशोर मकवाना हे कशाचे कोणत्या आयोगाचे अध्यक्ष बनलेले आहे रे? तर हे बनलेले आहे राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती. राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती म्हणजे काय रे? अनुसूचित जाती म्हणजेच थोडक्यात एस सी आणि एस टी या याच्या आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? किशोर मकवाना हे बनलेले आहे. त्यानंतर अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, प्रभा वर्मा यांना कितवा सरस्वती सन्मान पुरस्कार जाहीर झालेला आहे? तर प्रभा वर्मा यांना जो आहे तेहतीसवा नंबरचा सरस्वती सन्मान जाहीर झालेला आहे. विचारू शकते आज चोवीसचा तेहतीस नंबरचा सरस्वती सन्मान कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? तर प्रभा वर्मा यांना जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, या ठिकाणी बघा रे, या ठिकाणी दोनच प्रश्न राहिलेले आहे, बस संपलाय मग व्हिडिओ आपला. या ठिकाणी एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, काजी नेमू, बघा खट्टे लिंबू, बघा काजी नेमू म्हणतात त्यांना, त्यांना त्याला काय म्हणतो खट्टे लिंबू म्हणजे आंबट लिंबू कोणत्या राज्याचे राज्यफळ म्हणून घोषित झालेले आहे? काजी नेमू लक्षात ठेवा, काजी लिंबू नेमू म्हणतात, पण काजी नेमू हे त्याचं नाव आहे, त्या राज्यात विचारतात काजी नेमू, त्याला लिंबाला काजी नेमू म्हणतात, नेमू आपण लिंबू म्हणतो बस, बाकी म्हणजे खट्टे लिंबू म्हणजे आंबट लिंबू जे आहे ते कोणत्या राज्याचं राज्यफळ म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? तर आसाम राज्याचं जे काजी नेमू आहे हे फळ राज्यफळ म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. त्यानंतर पन्नास नंबरचा शेवटचा प्रश्न आहे, उर्दू लेखक गुलजार, बघा ह्या ठिकाणी उर्दू लेखक गुलजार या उर्दू लेखक गुलजार व संस्कृत भाषेचे पंडित जगद्गुरू रामभद्राचार्य, बघा उर्दूचे लेखक गुलजार, उर्दूचे लेखक गुलजार आणि संस्कृत भाषेचे पंडित जगद्गुरू रामभद्राचार्य यांना कितवा ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात, दोघाला ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आलेले दोन हजार चोवीसमध्ये उर्दू लेखक गुलजार आणि संस्कृत भाषेचे पंडित जे आहे जगद्गुरू रामभद्राचार्य यांना ह्या दोघांना ज्ञानपीठ अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण जी केचे मार्च दोन हजार चोवीसचे करंट अफेअरचे इम्पॉर्टंट प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. निश्चितच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते व्हिडिओ बघा आणि त्या ठिकाणी तुम्ही नॉलेज गेन करू शकता आपल्या व्हिडिओमधून. आपण काय मग या ठिकाणी जानेवारीचे पण व्हिडिओ बनवलेले आहे, जानेवारी, त्यानंतर फेब्रुवारीचं पण दोन हजार चोवीसचं बनवलेलं आहे आणि हा मार्चचा. आणि आता नेक्स्ट व्हिडिओ येईल फे मार्च एप्रिल एप्रिलचा येईल बघा, एप्रिलचा येईल नेक्स्ट व्हिडिओ एप्रिल महिन्याचा दोन हजार चोवीसचा. म्हणजे या ठिकाणी आपण बारा महिन्याचे बारा व्हिडिओ कव्हर करणार आहे. म्हणजे तुम्ही जर विचार केला तर एका महिन्याचे पन्नास प्रश्न तर गुणिले बारा महिन्याचे किती होतं रे, बारा पंचे साठ. म्हणजे या ठिकाणी दोन हजार चोवीसचे टोटल सहाशे प्रश्नाचा सराव तुमचा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी होणार आहे. म्हणजे दोन हजार चोवीसचे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट प्रश्न सहाशे प्रश्न तुमचे ह्या ठिकाणी कव्हर होणार आहे, जे की दोन हजार चोवीसच्या एक्झामसाठी तुम्हाला खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.